नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी सौ सुजाता सुखदेव रासकर, राहणार देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे आला श्रावण श्रावण. आला श्रावण श्रावण हासे सोनेरी उन्हात, जणू केशर सांडते गर्द हिरव्या रानात. जणू केशर सांडते गर्द हिरव्या रानात. रिमझिम बरसतो मन भावन श्रावण, आला नटुनी थटुनी मास पवित्र पावन. आला नटुनी थटुनी मास पवित्र पावन. कधी पडती तुषार कधी थेंबते टपोर, येता सरीवर सरी मनी नाचे मन मोर. येता सरीवर सरी मनी नाचे मन मोर. श्रावणात नित्य चाले ऊन पावसाचा खेळ, श्रावणात नित्य चाले ऊन पावसाचा खेळ. माता धरणी नटते रानुमाळ हिरवळ, माता धरणी नटते रानुमाळ हिरवळ. सृष्टी हिरव्या शालूने अंगोपांगी बहरते, साऱ्या असमंती जणू चैतन्यता पसरते. साऱ्या असमंती जणू चैतन्यता पसरते. व्रत वैकल्य करीती सुवासिनी घरोघरी, व्रत वैकल्य करीती सुवासिनी घरोघरी. नागपंचमीचा सण लेकी येतात माहेरी, नागपंचमीच्या सणा लेकी येतात माहेरी. रान फुले चिमुकली वाऱ्यासवे डोलतात, रान फुले चिमुकली वाऱ्यासवे डोलतात. झाडे वेली तृणपाती श्रावणात सजतात, झाडे वेली तृणपाती श्रावणात सजतात.
बळीराजा सुखावतो पीक पाहुनिया भारी. बळीराजा सुखावतो पीक पाहुनिया भारी. आनंदाच्या येई सरी धान्य पिकते शिवारी. आनंदाच्या येई सरी धान्य पिकते शिवारी. गर्द ओल्या श्रावणात वसुंधरा साजले ते. गर्द ओल्या श्रावणात वसुंधरा साजले ते. सृष्टीच्या या लावण्याचे श्रावणात गीत गाते. सृष्टीच्या या लावण्याचे श्रावणात गीत गाते. आला श्रावण श्रावण, आला श्रावण श्रावण, आला श्रावण श्रावण. धन्यवाद.